नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आजच्या व्हिडिओचं विषय म्हणजे असा आहे की शेळी पालनामध्ये बेड, सिमेंटचा बेड चांगला आहे की समजा मुरमाचा बेड शेळ्यांसाठी फायद्याचा कोणता आहे जास्त? तर मित्रांनो, याच्यामध्ये सांगायचं जर म्हटलं तर पावसाळ्यामध्ये हे जे मुरुम आहे, ह्या मुरुमाचं असं जर एकदम चांगला बेड जर केला तर सगळ्यात फायदेशीर पावसाळ्यामध्ये म्हणलं तर मुरमाचा बेड शेळ्यांसाठी चांगला आहे. कारण की याच्यामध्ये ना जे मलमूत्र आहे समजा शेळ्यांचे, तर ते जागीच जिरतंय मुरमामध्ये. आणि जे आपण आता हे बघा, आतमध्ये आपण बेड केलेला आहे सिमेंटचा, तर याच्यामध्ये काय होतं हे बघा, असं होतं. शेळ्यांना लगे केले की ते लवकर ओलं हटत नाही. आणि याच्यापासून काय होतं मित्रांनो की समोर सर्दी शेळ्यांना खाली ओला असल्यामुळं मग शेळ्यांना नाविलाजानं त्याच्यावर बसावं लागतं ओलीवर, आणि ओलवर बसल्यानंतर त्यांना सर्दी, ताप असे आजारांना बळी पडावं लागतं. आणि त्याच्यामुळं आपल्या गोठ्यामध्ये बिमारी वाढते, शेळ्यांना आजार वाढतो. हा बेड म्हणजे उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बरा बरा म्हणजे काय नाही, सिमेंटचा एवढा सहसा नसलेला परवडतो, त्याच्यापेक्षा हा बेड किती पण चांगला आहे मुरमाचा. कारण की याच्यामध्ये मलमूत्र सगळं जागीच ओसलं जातं. हे बघा आता इथं तुम्हाला किती सर समजा हे झालं, लगी केले शेळीनं तरी पण तुम्हाला इथं ओलं दिसणार नाही. हे ताबडतोब जिरलं जातं हे मातीमध्ये, मुरमामध्ये. तर त्याच्यामुळं मुरमाचा बेड हा चांगला आहे, सगळ्यात बेस्ट शेळ्यांसाठी. सिमेंट ज्याला कोणी म्हणतं पण नाही, त्याचं एक पुन्हा एक हानिकारक शेळ्यांना असं आहे मित्रांनो की त्याच्यापासून शेळ्यांच्या खुरांना पण त्रास होतो. शेळ्या जसे उकरतात समजा खुरांनी, तर तसे खुरा त्यांच्या घासल्या जातात सिमेंटमध्ये, सिमेंटच्या बेडमध्ये.
आता हे बघा, सकाळी मी शेळ्या बाहेर बांधल्या तरी पण आज ओल हटली नाही, ओल जसेल तशीच आहे मित्रांनो. याला आता बराच वेळ लागणार ओल कमी व्हायला, कारण की याच्यामध्ये जोपर्यंत ऊन आहे, आता नेमकंच ऊन येऊ राहिलं बघा, हे दिसू राहिलं तुम्हाला. तर ह्या जसं जसं ऊन येईल तसं तसं ही ओल कमी होईल. पण इथं तसा विषय नाही मित्रांनो, इथं ओलीचं हे नाही, कारण की इथं ताबडतोब पाणी जिरले जातं. पाऊस जरी पडला तरी पण इथं पाणी साचत नाही, काय नाही, कारण की हे एकदम रफ केलेलं आहे आपण. याच्यामध्ये दगड टाकून, बारीक दगड आणि वरती मुरुम टाकून एकदम रफ केलं आहे, याच्यावर पाणी सोडलेलं आहे. पाणी सोडून याचं धुम्मस केलेलं आहे. त्याच्यामुळं याला जवळपास आता तीन वर्ष व्हायला लागलीत, आतापर्यंत हा उकारला गेलेला नाही. आणि परत आपण आता मुरुम त्याच्यावर आणलेला आहे, पण टाकायचं राहिलेलं आहे. सध्या टाकू आपण हिवाळ्यामध्ये. आता पावसाळ्यामध्ये काय होतं, शेळ्या बाहेर बांधायला जागा नाही, त्याच्यामुळं आपण सध्या नाही टाकणार त्याला. हिवाळ्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित पाणी सोडून त्याचं आठ ते दहा दिवस असं पाणी सोडून एकदम धुम्मस बेड करणार आहे मोठा. ते तर एक मला आठवण आली, मला चला हा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांसाठी जे शेळी पालन करतायत त्यांच्यासाठी हे फायद्याचे. कोणी भरपूर खर्च करतं, सिमेंटचा बेड बनवतं, हे करतं, पण मित्रांनो सगळ्यात बेस्ट म्हणलं, सगळ्यात भारी जर शेळी पालनासाठी म्हणलं तर हा बेड. बाकी दुसऱ्या जनावरांसाठी म्हणलं तर गाय म्हशीसाठी तो सिमेंटचा बेड चांगला आहे, पण याच्यासाठी शेळ्यांसाठी हाच बेड चांगला आहे. कारण की याच्यामध्ये किती पण घाण केली शेळ्यांना तरी ते जागीच जिरून जातं आणि शेळ्यांवर बिमारीचा याचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. हे बघा आता हे सकाळी केलेलं आहे, पण ते सगळं जिरून जातं जागीच आणि शेळ्यांवर कुठलीच म्हणजे बिमार पडण्याची सर्दी ताप असं काहीच होत नाही शेळ्याला. तुम्हाला जरी करायचं असलं मित्रांनो बेड, तर तुम्ही सिमेंटचं का न करता तुम्ही डायरेक्ट मुरुम आणून, मुरुम आणायचा आणि असं पांगून देऊन त्याच्यावर ते धुम्मस करून अगोदर पाणी सोडायचे. आठ तास आठ ते दहा दिवस त्याच्यावर असं भरपूर पाणी सोडायचं आणि धुम्मस करायचं. धुम्मस केल्याच्या नंतर तुमचा बेड असा रफ होणार. हे बघा आता एक असं कत्तही लगे गड्डं पडत नाही, काही नाही काही नाही. फक्त त्याला काळजी एवढी घ्यायची, पाणी जास्त सोडायचं त्याच्यावरती. जेवढं पाणी सोडसान तेवढा तुमचा बेड एकदम हे होऊन जाईल लगेच.
आता याला जवळपास एक नंबर बेड आहे आपला हा. आणि शेळ्याला पण याच्यापासून काहीच इफेक्ट होत नाही. मित्रांनो, शेळी पालनामध्ये हा ही एक गोष्ट आणि शेळ्यांच्या चाराचं नियोजन, शेळ्यांकडे हे जर लक्ष दिलं तर बि बिमार गोठ्यामध्ये एक पण शेळी बिमार पडणार नाही तुमची. त्याला नियोजनबद्ध करावं लागतं. तसं नियोजन फक्त हेच, त्यांना खाली राहण्याची व्यवस्था चांगली आणि खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली, पाणी वगैरे. तुमच्या शेळीला एकही शिम शेळी तुमची बिमार पडणार नाही, तुमच्या गोठ्यामध्ये मरतणूक होणार नाही, काहीच नाही. तेवढी काळजी घ्यायची फक्त शेळ्यांची. तर चला तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.